दाभोळ खाडीत सुवर्णदुर्ग शिपिंगच्या माध्यमातून महाराष्ट्रातील पहिली 8 खोल्यांची अत्याधुनिक हाऊसबोट सुरू करण्यात आली आहे. हे हाऊसबोट पर्यटकांना दाभोळ खाडीचं नयनरम्य सौंदर्य, जैवविविधता आणि कांदळवन जवळून अनुभवण्याची संधी देईल. यासोबतच कोकणी खाद्यपदार्थांची चव चाखण्याचा आनंदही पर्यटकांना घेता येणार आहे. विशेष म्हणजे या हाऊसबोटचे दर सुद्धा सर्वसामान्यांना परवडतील असेच ठेवण्यात आले आहेत. या बोटीचं उद्घाटन राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या हस्ते झालं. सुवर्णदुर्ग शिपिंगचे चेअरमन डॉक्टर चंद्रकांत मोकल आणि मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर योगेश मोकल यांनी या प्रकल्पाच्या यशस्वीतेसाठी विशेष प्रयत्न केले आहेत. हा प्रकल्प कोकणातील पर्यटनाला चालना देण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
समुद्राच्या किनाऱ्यावर हॉटेलमध्ये राहायचं आणि समुद्र लांबून बघायचं आणि मजा घ्यायची, त्याच्यापेक्षा प्रत्यक्ष समुद्रात प्रवास करायचा आहे. आणि दुसरं आहे की आता उदाहरण सांगायचं म्हणजे पर्यटक जे येतात ते आनंद घ्यायला, विश्रांतीला आणि महत्त्वाचं म्हणजे मासे खायला येतात. आणि मग ती पण सोय आपल्याकडे इथे आहे, समजलं का? आणि म्हणून आम्ही तशा प्रकारच्या सगळ्या सोयी करतोय. एक वर्षभर आमचं असं या थोडं याचा अनुभव मिळण्यासाठी जाईल, पण आम्ही अतिशय चांगली सर्व्हिस देऊ लोकांना, अतिशय चांगली सर्व्हिस देऊ.
सकाळी साधारण आम्ही 12 वाजता म्हणजे दुपारी पर्यटकांना या हाऊसबोटमध्ये कोकम सरबत देऊन welcome drink देऊन त्यांना सर्व करणार. त्याच्यानंतर फ्रेश झाल्यानंतर दुपारी त्यांच्या ऑर्डरप्रमाणे हे कोकणात आल्यामुळे शक्यतो मासे खाण्यासाठीच लोक आपल्याकडे येणार. माशामध्ये दाभोळ बंदर जवळच आहे, त्यामुळे माशाचा आम्हाला तुटवडा अजिबात नाही. दुपारी माशाचं जेवण किंवा व्हेज असेल तर त्यांना अगदी उकडीच्या मोदकापासून फणसाच्या भाजीपर्यंत ते डेझर्टमध्ये फणसाचा आईस्क्रीम आम्ही बोटीमध्ये सर्व करणार आहोत. त्याच्यानंतर त्यांनी थोडा आराम झाल्यानंतर संध्याकाळी सनसेट क्रूज ते मॅनग्रोव्ज म्हणजे कांदळवन सफारी इथपर्यंत त्यांना संध्याकाळी फिरवून या इव्हिनिंग स्नॅक्स देणार बोटीवरती. हा डेक आहे पाठीमागे तुम्ही बघितलात तर. आणि त्याच्यानंतर त्यांना डिनर देणार रात्री. मग त्यांचं रात्री इथेच ते पूर्ण पाण्यामध्येच असणार, याला कुठलाही किनारा नसणार आहे. सकाळी सनसेट सनराईज बघून त्यांची सकाळ या बोटीवरच होणार आहे. मग त्यांना ब्रेकफास्ट देऊन त्यांचं चेकआउट सकाळी 10 वाजता होणार आहे.